गोलगरका घालून आणते आणि मग वाजत गाजत आल्या आल्या महालक्ष्मी सोन्याच्या पावली, आल्या आल्या महालक्ष्मी हिऱ्या.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी घरी आली आहे, मम्मीकडे आली माहेरी आणि बऱ्याच ताईंची कमेंट होत्या की महालक्ष्मी बसवायच्या आहे आणि त्या कशा बसवायच्या काय सगळी काही माहिती दे. तर सगळी काही माहिती मम्मीच देईल तुम्हाला.
हा, महालक्ष्मीने मला पण दोन तीन ताईंनी विचारलं होतं, पण मग म्हटलं वेळेवर सांगल मी आणि वेळ पण भेटला नाही ना. आता प्रियंका म्हणे का मम्मी सांग आता जवळ आले तर, मग तिला बोलले हा ठीक आहे आपण सांगू सगळ्या ताईंना. तर महालक्ष्मी ना आता मला माझं हे 9-10वं वर्ष आहे माझं आता, हे जे आहे पुढचं 9 वर्ष झालेले आहे, आता हे 10वं वर्ष आहे. आणि ते 10 वर्ष कसे गेले काय गेले काय कळालं पण नाही, वाटत पण नाही का 10 वर्ष झाले त्याच्यामुळं. आणि महालक्ष्मीचा अनुभव पण खूप छान आहे आणि खूप भारी आल्यापासून तर आहे ना म्हणजे प्रगतीच झालेली आहे त्यांच्या पावलांनी. त्याच्यामुळं भरपूर ताई म्हणजे ताईंची भरपूर इच्छा असेल तर खरंच तुम्ही बसवा. पण त्याचा एक प्रॉब्लेम आहे का महालक्ष्मी आपल्याला स्वतःच्या पैशाने घ्यायला चालत नाही आणि महालक्ष्मी आपल्याला द्यायला पण अधिकार फक्त आपल्या माहेरच्या लोकांना असतो. आता म्हणजे मला त्या महालक्ष्मी माझ्या घरात आलेल्या आहे, त्या माझ्या मामीने दिलेल्या आहे मला. मामींनी घेऊन म्हणजे माझी मी पण मला एवढं होईल का नाही याची गॅरंटी मला पण नव्हती. तर एवढं मी त्यांचं बघायची, एवढं थाटमाट, एवढं सगळं 4 दिवस आपल्याला सारखं एवढं करावं लागतं, एवढे नेम आहे त्याचे. तर असं घाबरत होते मी पण स्वतः बसवायला, कारण देवाचं चुकलं तर ते चांगलं पण नसतं ना, मग असं पुढं नको आपल्याला पुढं अडचण यायला. त्याच्यामुळं आपण आपल्याकडून झालं होईल का याची पूर्ण खात्री करा. नुसतं बसवायचं आहे आपल्याला, 3 दिवस आणायचे आहे, बसवायचे आहे, त्यांना निवड पाणी करायचं आहे, असं काही नाही आहे त्याच्यात. कारण त्याच्यात नेम पण खूप आहे आणि आपल्याला नियम धर्म पाळूनच सगळ्या गोष्टी करायच्या. त्या भरपूर ताई जर मी स्वतःच डेअरिंग करीत नव्हते तर अशा भरपूर ताई आहे का त्यांनी पण थोडा विचार करूनच डेअरिंग करा बसवायला पण. आता माझ्या मामीने मला त्याच्या आधी पण 3 वर्षापासून त्या मला म्हणत होत्या का देऊ का देऊ का ताई, तर मी नाहीच म्हणायची. पहिले 2 वर्ष तर नाहीच म्हटले, पण तिसऱ्या वर्षी पण त्यांचा रिप्लाय आला का अहो मला खरंच सांगा, मला खूप इच्छा आहे तुम्हाला घेऊन द्यायची. मग मी बोलले आता जर देवीची जी इच्छा आहे, आता यांना मी नाही हा म्हटले पण नाही, तरी पण यांनी मला खूप 3 वर्षापासून लागोपाठ फोन केले का तुम्हाला देते मी, घेऊन देते मी. म्हटले त्यांची इच्छा यायची, तर मग घरातले पण सगळे सपोर्ट, सगळ्यांचा सपोर्ट झाला मला का आपण करू सगळं, घे तू असं. सौरभ पप्पा पण बोलले का बसू आपण आणि करू. त्याच्यामुळं मग मी ते आणलं, त्या मामींना सांगितलं हो ठीक आहे आणा तुम्ही. मग त्या मामीने मला त्या महालक्ष्मी घेऊन दिल्या. आणि त्या कुठून घेऊन दिल्या आहेत महालक्ष्मी? शालीमारला, नाशिकला शालीमारच्या ठिकाणी भेटतात ते.
सराफ बाजार म्हणून आहे, तिथं सगळ्या वस्तू महालक्ष्मींच्या भेटून जातात.
आता पुढच्या महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये सगळं असतं ना महालक्ष्मी.
हा. सगळं तिथं सगळा महालक्ष्मींचा सगळा बाजार तिथं असतो. आणि त्या एरियात सराफ बाजार म्हणून एरिया आहे, तिथं जर गेलं तर सगळं तेच असतं. आता भरपूर ताई नाशिकच्या पण आहे, त्यांना तर माहीतच आहे का तिथं सगळ्या वस्तू मिळून जातात. आणि त्यांनी त्या कितीच्या आणल्या आहे त्याची प्राईस मी त्यांना आजपर्यंत पण विचारेल नाहीये. त्याच्यामुळं पण या आणि नंतर मी म्हणजे चौकशी केली तर मग आता बसवल्या नाही जर दोन ठिकाणी तर 7-8 हजार रुपये लागून जात्या पितळाच्या जर घेतल्या, आणि कोणी चिनी मातीच्या जरी घेतल्या तर त्याला कमी पैसे लागत असेल. पण ज्यांना माझ्या पितळाच्या आहे त्याच्यामुळे मी सांगते, जर सेम तशा घ्यायच्या असेल तर 7-8 हजार रुपये आज लागतात. तेव्हा किती लागले ते मी काही विचारलं नाही, त्याच्यामुळे मला त्याची प्राइस माहीत नाही, पण आज तर 7-8 हजार रुपये लागतात. आणि मग त्यांनी मला आणि तिथून पुढं सुरुवात झाली आहे. तिथून पुढं मी सांगते मी काय करते. तिथून पुढं ज्या वेळेस त्या माझ्या मामी आणि मामा स्वतः दोन्ही पण घेऊन आले होते आणि त्यांनी मला 2 दिवस आधीच सांगितलं होतं आम्ही ह्या ह्या दिवशी महालक्ष्मी घेऊन येणार आहे. मग त्या दिवशी मी ते यायच्या आधीच मी त्यांना मामींना साडी घेतली होती, मामांना ड्रेस घेतला, टावेल टोपी घेतली. जे आपल्याला घेऊन देणार आहे त्यांना आपल्याला नवीन कपडे करावं लागतात, त्यांना जेवायला बोलावं लागतं. मग त्या दिवशी देवी येणार आहे आपल्या घरात महालक्ष्मीच्या रूपातच. आता त्या मामी पण आल्या म्हटल्यावर त्या बी सवाशीन आपल्या घरात देवीच्या रूपात आलेल्या आहे आपल्याला देवी घेऊन, त्यांच्यासाठी पण मग मी स्वयंपाक पुरणाचा स्वयंपाक केला होता आणि देवींचा पण नैवेद्य पाणी पुरणाचा केला होता. बामणाला बोलवलं होतं, मग बामणाकडून त्यांचा मी अभिषेक करून घेतला. त्या मग मी आणल्यानंतर त्या लगेच तिथं धान्यामध्ये ठेवल्या. लगेच त्याच दिवशी मी बामण बोलवला, त्याच दिवशी लगेच अभिषेक, कारण दिवस छान होता तो.
गुरुवारच होता.
हा, मग त्या दिवशी मी अभिषेक करून घेतला त्या देवींचा. आणि तिथून पुढं जोपर्यंत महालक्ष्मी येईल अजून 15 एक दिवस टाइम होता तिथं पुढं, त्याच्या आधीच त्यांनी मला घेऊन दिल्या होत्या ना. मग मी अभिषेक वगैरे केल्यानंतर मी त्या महालक्ष्मी मग देवाऱ्यात ठेवल्या माझ्या, जिथं आपले देव असतात त्या देवाऱ्यात महालक्ष्मी ठेवल्या आणि मग मी तिथं पूजा करते. आणि आज पण माझ्या महालक्ष्मी देवाऱ्यातच असतात पूजा वगैरे करायला. मग मी अशा पद्धतीने केल्या, कारण बसवायच्या आधी 10-15 दिवस आपल्याला सांगावं लागतं ना महालक्ष्मी आणा असं द्या मला. आता तुम्हाला बी कोणाकडून घ्यायचं असेल, आई वडिलांकडून, भावाकडून, मामांकडून, तर त्यांना आधी त्या टच करा 15 दिवस का 10 दिवस का मला तुम्ही घेऊन द्या. मग ते 4-5 दिवस आधी आपल्याला घेऊन देतील. मग आपण ते आणल्यानंतर बामणाकडून त्याचा अभिषेक वगैरे, कोणताही नवीन देव बसवायचं म्हटलं आपल्याला अभिषेक वगैरे करावाच लागतो. मग तसा अभिषेक वगैरे केला, मग ते पानभ्रष्ट झाल्यासारखं होतं आणि मग तो देव आपल्या घरात हे होत असतो. मग असं केलं मी, देवाला ठेवून दिल्या. मग ती देव आला ना महालक्ष्मीचा दिवस, मग त्या महालक्ष्मी गणपती बसवल्यानंतर तिसऱ्या दिवशी महालक्ष्मी बसवता. मग आदल्या दिवशी मग मी परत काय केलं, त्या महालक्ष्मी घेतल्या, वाजंत्री म्हणजे वाजत गाजत सांगितलं वाजंत्रीवाल्यांना. मग त्या महालक्ष्मी मी पूर्ण इथं माझ्या एरियातून पूर्ण 2 सवासणींच्या हातात आहे ना असे.
म्हणजे टोकऱ्या दिल्या, त्याच्यात एकात भरले गहू आणि एकात भरले तांदूळ आणि त्याच्यात महालक्ष्मी ठेवून त्यांच्यावर ब्लाऊज पीस, वेण्या, हळदी कुंकू, त्यांना नथ वगैरे सगळं त्यांचं आवरून आणि त्या धान्यात त्यांचे ते मुकुटे ठेवून दिले आणि मग ते सगळे कोण मिरवीत मिरवीत मग घरामध्ये आणले. मग आणल्यानंतर बी जिन्यानेच म्हणजे आपण जिथून उंबऱ्याच्या आत येतो तिथूनच रस्त्यापर्यंत आम्ही रांगोळी काढलेली होती, पूर्ण रस्त्यापर्यंत रांगोळी आणि कुंकाचा हळदीचा एक दोन ताटांमध्ये पाणी करून घेतलं होतं, त्याचा सडा मारला होता. त्या सडा मारीत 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 दोन सवासणी असतात, त्या सडा मारीत घेऊन चालतात आणि त्यांच्या मागे ह्या दोघी जणी असत्या ज्या घेऊन महालक्ष्मी त्या येत असत्या. मग त्यांच्या मागं सगळे आपले नातेवाईक आपण बोलवतो त्या दिवशी, बसवायच्या दिवशी, मग ते पण येतात. मग त्यांना आणलं, घरात आणलं का त्यांना सगळे आपलं घर दाखवायचं, आपला किचन दाखवायचा, आपला हॉल दाखवायचा, सगळं आपलं त्यांचं म्हणजे आता ते घर त्यांचं झालं असं त्यांना दाखवायचं, तर तुम्ही आले ते सगळं तुमचं. मग असं सगळं आपलं घर त्यांना दाखवून परिसर वगैरे सगळं दाखवायचा आणि मग त्यांना ठेवून द्यायचं तिथं, आपलं जिथं आपल्याला बसवायचं तिथं ठेवून द्यायचे ते गमी म्हणजे टोकऱ्या. मग नंतर आपण सजावट वगैरे तर आधी करेलच असते गणपतीला, मग आपण देवीची त्याच्यातच करून घेतो, जिथं आपल्याला ठेवायचे महालक्ष्मी त्यांची पण सजावट करून घेतो. मग त्या दिवशी मग त्या बसून दिल्या म्हणजे त्यांचा थाटवाट केला का त्या दिवशी मग फराळ वगैरे काही ठेवायचं नाही बसवायच्या दिवशी. पहिल्या दिवशी फराळाचं वगैरे काहीच नाही ठेवायचं. पहिल्या दिवशी फक्त मग आंबाड्याची भाजी जर भेटली तर आंबाड्याच्या भाजीचा नैवेद्य करायचा, बाजरीची भाकर, आंबाड्याची भाजी आणि मेथीची भाजी, या दोन भाज्या मी करते. आज बी मी पहिल्या दिवशी बसवायच्या असल्या का परत थोडीशी मी देवीचं मंदिर आहे म्हणजे बाबा आहे तिथून गोल गरका घालून आणते आणि मग वाजत गाजत आल्या आल्या महालक्ष्मी सोन्याच्या पावली, आल्या आल्या महालक्ष्मी हिऱ्या मोत्याच्या पावली असं म्हणत म्हणत आपल्या घरामध्ये आणते. आणि मग आल्यानंतर त्यांना ठेवून आणि मग त्यांचं सगळं साज साडी वगैरे पातळ वगैरे जे काही आपल्याला घालायचं ते आपण त्यांना घालून त्यांचा सगळं सजावट वगैरे करून त्यांची पूजा वगैरे करून सगळं मग त्यांना आपण स्थापन केल्यानंतर मग आपण त्यांना त्या दिवशी निवड तेच करतो, आंबाड्याची भाजी आणि मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी. मग त्या नैवेद्य त्या पहिल्या दिवशीचा तो नैवेद्य होऊन जातो. आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला आपण ज्या फराळ पाणी आपण ज्या 8 दिवस चांगले 8-10 दिवस लागतात, सगळं प्रकार आपल्या घरातलेच ठेवायचे राहतात. जे प्रकार आपल्याला घरात जमतीच नाही मग ते आपण बाहेरून आणतो, मिठाया वगैरे भरपूर आपण बाहेरून आणतो. मग त्या बी मग आम्ही त्या बी बाहेरून आणतो मिठाई वगैरे. आणि जे आपल्याला दिवाळीचं जेवढं आपण बनवतो तेवढं आम्ही घरात बनवतो. म्हणजे आपण बनवेल असतं त्याच्या प्लेटा डिशा सगळं मग दुसऱ्या दिवशी सकाळी भरायच्या. मग ते फराळाचं सगळं आपण मग जे आपण सजावट कसं करतो असं सजावट करून त्यांना तो नैवेद्य द्यायचा. आणि दुसऱ्या दिवशी जास्त करून तर मी पुरणपोळीचंच करते.
त्याच्यामुळं मग पुरणपोळीचाच नैवेद्य. आता पहिल्या वर्षी म्हटलं तुम्हाला पुरणपोळीच करावं लागेल. पुरणपोळीचा नैवेद्य दोन्ही देवींना दाखवायचा, दोन सवासणी बोलवायच्या, सवासणींना मग त्यांची ओटी भरायची, देवीच्या रूपात त्या सवासणी जेवू घालायच्या त्या दिवशी. मग दोन सवासणींना, मग त्या सवासणींना आहे ना मग आपण साड्या घ्यायच्या दोन सवासणींना, बांगड्या घ्यायच्या. म्हणजे जे सवासणीचं आपलं जे लेणं आहे देवीला देणं, ते लेणं दोन्ही सवासणींना घ्यायचं. नारळ, आपलं नारळ घ्यायचं. मग त्यांना जेवायला मस्त व्यवस्थित असं दोन्हीला दोन ताटं करून त्यांच्या ओट्या भरून हळदी कुंकू लावून आणि मग दोघींना आधी जेवू घालायचं. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर त्या दोघींना जेवू घालायचं. आधी देवीला दोन्ही देवीला नैवेद्य, गणपतीला नैवेद्य, आपल्या देवांना नैवेद्य, सगळं मी असं सगळं देवांचं करते आधी. आणि नंतर मग दोन सवासणी पण लगेच बसून देते. आणि मग ते सवासणी जेवल्यानंतर आपले पाहुणे वगैरे आले असते, त्यामुळे आपण त्यांना पण जेवायला देतो. आणि मग त्याच दिवशी आपण पाहुण्या रावळ्यांना पण बोलवतो, कार्यक्रम ठेवतो. असं देवीचं सगळं असतं. आणि एक मेन देवी तुम्ही आता आता मी जे करते मी ते तुम्हाला सांगितलंय, पण तुम्हाला जर काही त्यांना बसवायचे असेल तर त्यांनी आता ज्यांच्याकडून घेशाल त्यांच्याकडून घ्या. तुम्हाला तुमच्या माहेरचे कोणी घेऊन देणार असेल तर घेऊन द्या, त्यांच्याकडून घ्या. आणि अभिषेक वगैरे सगळं करून तुम्ही देवाऱ्यात ठेवा. म्हणजे जसं करायचं आहे ना तुम्हाला तसं सांगते आता मी. तर ज्या त्यांना आवड आहे बसवायची तर त्यांनी त्यांच्या माहेरवरून जरी घेऊन दिला, त्याचा अभिषेक वगैरे करून देवाऱ्यात ठेवा. ज्या दिवशी देवी बसवायच्या त्या दिवशी त्यांची मिरवणूक काढा, त्यांना वाजत गाजत आपल्या घरात घेऊन या. आणि बसवायच्या दिवशी तुम्ही जेव्हा पहिल्याच वर्ष आहे तुमचं आलं तर पहिल्या वर्षी ना एक आहे ना, आता कोणी कोणी आता हांडे भरतं, म्हणजे हांडे कळशा असे पण भरतं आणि त्याच्यात ते मुकुटे ठेवतात. मग दोन देवी असतात ना, मग एका त्याला गहू भरायचे आणि एका तांदूळ भरायचे आणि बाजूने ते मुकुट राहतात आपले, ते त्या हांड्यात ठेवून द्यायचे, एक गव्हाच्या आणि एक तांदळाच्या. आणि त्या हांड्याच्या भोवतीच अशा खूप सुंदर साड्या नेसवता येतात. मग त्या हांड्याच्या भोवतीच त्यांना अशा साड्या वगैरे नेसून त्यांना दागदागिने घालून आणि इतक्या सुंदर दिसत्या. ओरिजिनल त्या बसेलच असं वाटतं का आपल्या घरात खरंच महालक्ष्मी बसलाय.
म्हणजे पहिल्या वर्षी बस्त्या ठेवायच्या.
हो हो, बस्त्या ठेवायच्या. आणि मग ज्याची जशी जशी इच्छा होईल तर आपल्याला पुढल्या वर्षी म्हणजे आपण स्टँड घेऊ शकतो का देवीची बॉडी घेऊ शकतो. मग जसे जसे तुम्हाला पुढे माहिती भेटतच जाते, मग तसं मग तुम्हाला वाटलं इच्छा का आपल्याला 3 वर्ष नाही खालीच बसवायचं, ते पण खूप छान असतं. माझी पण इच्छा होती का 3 वर्ष मला खालीच बसवायच्या होत्या, पण मला आहे ना त्या मामीने खूप आग्रह केला का तुम्हाला स्टँड घेऊन जा, घेऊन जा, त्याच्यामुळे मी लगेच उभ्या केल्या दुसऱ्या दिवशी. पण खरं सांगते, ज्या ताईंना जर वाटलं का आपण 3ही वर्ष खाली बसू आणि चौथ्या वर्षी उभ्या करू तरी खूप छान आहे.
आणि खाली बसलेला तर खूप छान दिसतात. पण आता कसं ज्याच्या त्याची आवड निर्माण झाली, आपल्याला पण वाटतं का नाही पातळ घालून बघू, साडी घालून बघू, घागरा घालून बघू, त्याच्यामुळे त्या उभ्या कराव्या लागतात. त्याच्यामुळे मग ज्याच्या त्याच्या इच्छेने असं पुढचे कार्यक्रम का आपण कसं सजावट कशा सुंदर दिसतील याच्यावर प्रत्येक लेडीजचं हे असतं, प्रत्येक ताईंना असं वाटतच असतं आपण हा मेकअप करू, ते घालू, ते डाग घालू, त्याच्यामध्ये सगळं आपल्या मनाची पसंती असते शेवट.
आणि ते आपले साचे ते सागवान लाकूडचे आहे ना?
हा, ते सागवान लाकडचे, त्याला आता 2 वर्ष झालेले. म्हणजे मी 7 वर्ष स्टँड घेतला होता, त्याच्यावर बसवले आणि त्याच्यानंतर मग मी ते घेतलेले. तर ते मला ते तरी 14-15 हजाराला गेले होते मला. ते पण मी शालिमारवरूनच, सराफ बाजारमधूनच घेतलेले. तिथं सगळ्या वस्तू भेटून जातात, ज्या नाही त्या वस्तू भेटून जातात. पुण्याला पण भेटतात, पुण्याला पण म्हणता भरपूर छान असतं. मी यावेळी तर म्हटलंय पुण्याला जाणार आहे, कारण मला काही वस्तू आणायच्या आहे, त्याच्यामुळं मग इथं जास्त भेटत नाही त्या वस्तू, त्या तिथं खूप छान भेटतात. मग जाणार आहे आम्ही, प्रियंका आणि आम्ही जेव्हा जाऊ ना तेव्हा तुम्हाला दाखवूच मी काय काय घेतलं. कारण आता इथून पुढची खरेदी सगळी महालक्ष्मींसाठीच राहणार आहे. ते जरी आता तुम्हाला जरी काही तुम्हाला म्हणजे काही वाटलं अजून काही विचारायचं तर तुम्ही नक्की विचारा महालक्ष्मीबद्दल, मी तुम्हाला सगळं सांगेल. का तुम्हाला जरी आता काही लक्षात आलं नसेल, काही ऐकलं नसेल तरी तुम्हाला परत विचारा, मी तुम्हाला परत सांगेल. जर ज्या दादांना बसवायच्या ते त्यांनी खरंच प्रियंकाला विचारा, मी सगळे पण तुम्हाला व्यवस्थित सगळं परत सांगेल. ज्यावेळी बसवायच्या त्यावेळी पण सांगेल. आणि काही अडचण असली तर परत विचारा. आणि आमचे पहिले ब्लॉग पण टाकलेले महालक्ष्मींचे, भरपूर ताईंनी तर तेच ब्लॉग बघितले, त्याच्यात तुम्हाला सगळं डिटेल कळल. आणि आमची मांडणी पण आम्ही कशी मांडली आहे, काय ठेवलेलं आहे, सगळं डिटेलमध्ये तुम्ही त्याच्यात बघा, तुम्हाला माहिती मिळून जाईल.
तर चला आता तुम्हाला बरेच त्यांच्या कमेंटचे उत्तर आता भेटले, महालक्ष्मी कुठून आणायच्या, कशा आणायच्या, कशा बसवायच्या. आज तुम्हाला सगळी माहिती दिली आहे. तरी काही अडचण असेल तर मला कमेंटद्वारे कमेंट करा आणि तुम्हाला उत्तर देईलच मी व्हिडिओ मार्फत. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.